नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या शेतकऱ्यांच्या खात्यात नऊ पॉईंट पाच करोड शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, तुमच्या खात्यावरती सुद्धा जमा होणार आहे का याबद्दलची माहिती तुम्हाला आजच समजून येणार आहे. मी ज्या पद्धतीने तुम्हाला माहिती पाहण्यासाठी सांगणार आहे ती पूर्ण माहिती एकदा पाहून घ्या. जर सर्व माहिती करेक्ट असेल तर तुमच्या खात्यावरती कन्फर्म उद्या पैसे येणार आहेत, ही गॅरंटी तुम्ही आताच समजून घेऊ शकता. मित्रांनो, पूर्ण डिटेल्स माहिती समजून घ्या. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, उद्या नऊ पॉईंट पाच करोड लाभार्थ्यांच्या खात्यावरती वीस हजार करोड रुपये जमा होणार आहेत. मित्रांनो, तुमचा नंबर यामध्ये असणार आहे का? तुमच्या खात्यावरती हे पैसे जमा होणार आहे का? देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते वाराणसीहून उद्या पी एम किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता दोन वाजेनंतर ट्रान्सफर केला जाणार आहे. तुमच्या खात्यावरती हे पैसे येणार आहेत का? कन्फर्म माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्यासाठी सर्वप्रथम पी एम किसानचा स्टेटस पाहणं गरजेचं आहे. या ठिकाणी मी बाजूला स्क्रीनशॉट लावलेली आहे. यामध्ये जे तीन बाबी आहेत ते तीन बाबी तुमचे करेक्ट आहेत का ते पाहून घ्या. यामध्ये एक नंबरला ई के वाय सी तुमची करेक्ट आहे का, त्यानंतर आधार मॅपिंगची जो सीडिंग आहे तो झालेला आहे का हे पाहून घ्या. त्यानंतर लँड सीडिंगसुद्धा तुमची करेक्ट आहे का ते सुद्धा तुम्हाला पाहून घेणं गरजेचं आहे. या तिन्ही बाबी जर तुमचे यश झालेले असतील तर तुमचा हप्ता कन्फर्म येणार आहे असं समजून घ्या. अनेक लाभार्थ्याचा या तिन्ही बाबी करेक्ट आहेत, परंतु बँकेमध्ये प्रॉब्लेम आल्यामुळं भरपूर अशा लाभार्थ्यांचे पैसे येत नाही. याची सुद्धा स्क्रीनशॉट मी बाजूला लावलेली आहे. आधार मॅपिंग तुमची झालेली यस झाली का हे पाहून घ्या. कोणती बँक झालेली आहे, कोणत्या बँकेमध्ये हे तुमचे पैसे येणार आहेत याबद्दलची सुद्धा माहिती तुम्हाला आत्ता समजून येणार आहे. त्यासाठी स्टेटस कशा पद्धतीनं पाहावा आधार मॅपिंगबद्दलचा याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण टाकलेला आहे. ती जर माहिती तुम्ही पाहिली नसेल तर नक्की एकदा पाहून घ्या आणि पी एम किसान योजनेचा स्टेटस सुद्धा तुम्ही पाहून घ्या. मित्रांनो, आता सध्या साईट खूप लोडिंग लागल्यामुळं अनेक लाभार्थ्यांचा पी एम किसान स्टेटस दिसत नसेल. जेव्हा साईट चालू होईल तेव्हा तुम्ही नक्की पाहून घेऊ शकता. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा, कारण पी एम किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता वाराणसीहून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते उद्या दोन वाजेनंतर ट्रान्सफर होणार आहे. हळूहळू संध्याकाळी तुमच्या सर्व खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. ज्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे येणार आहेत त्या लाभार्थ्यांनी नक्की कमेंटमध्ये माहिती द्या. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.